तुमचं नाव काय?
मंगल बाजीराव दरस.
तुम्हाला काय त्रास होत होता?
काय त्रास असा म्हणजे अंग बाहेर येते, अंग बाहेर येते.
अंग बाहेर येत होते. मग तुम्ही पहिलं कोण्या डॉक्टरकडे गेलत्या?
निकम डॉक्टर.
निकम डॉक्टर.
त्यांनी आम्हाला ही माहिती सांगितली, इकडे जावा म्हणून.
निकम डॉक्टर काय सांगितले, कुठल्या डॉक्टरकडे जा म्हणजे?
ह्या डॉक्टरांकडे जावा.
ह्या डॉक्टरचं नाव काय?
हो, नाव सांगितलं, हॉस्पिटल भारती हॉस्पिटलमध्ये जावा सांगितलं.
हां, भारती हॉस्पिटलमध्ये सांगितले. मग तुम्हाला ऑपरेशन होऊन किती दिवस झालं?
हा चौथा दिवस आहे.
14 दिवस. तुम्हाला किती दिवसात बरं वाटलं?
2 दिवसातच बरं वाटलं.
बरं वाटलं ना? आता काही त्रास आहे का?
आता काय नाही त्रास.
मग इथलं डॉक्टर कसे वाटले?
चांगले वाटले, स्टॉप हे सगळं चांगलं, भारी भारी, म्हणजे सगळी सेवा चांगली केली.
हां, कसं वाटलं मग हॉस्पिटल कसं वाटलं?
चांगलं चांगलं वाटलं, चांगलं झालं.
काय वाटली सुविधा, काही कमी जास्त वाटली का?
नाही नाही, कमी पडली नाही, चांगली चांगली झाली.
हं? तुम्हाला किती वेळ लागला, काय कशाला त्रास दिला का कोणी?
नाही नाही, काही त्रास नाही.
या सिस्टर लोकांना, या मावशाईनं, या सरांनी असं काय वाटलं का तुम्हाला?
काहीच नाही. नाही नाही, काहीच नाही वाटलं, नाही.
हं? कसं वाटलं हॉस्पिटल?
चांगलं वाटलं, चांगलं वाटलं.
चांगलं वाटलं ना? ओके.